Pune शहरात अनेक सांस्कृतिक स्थळ तसेच पर्यटनासाठी ठिकाणं आहेत. पुणे शहर व आजूबाजूचा संपूर्ण परिसर हा निसर्ग सौंदर्याने नटलेला, चहूबाजूंनी डोंगरकडा असलेला हा परिसर म्हणजे अगदी हिंजवडीपासून 12 ते 15 किलोमीटरच्या अंतरावर असलेलं हे kasarsai धरण पर्यटनासाठी अतिशय उत्तम ठिकाण. या ठिकाणाला भेट देण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. तसेच इथे अनेक गोष्टीचा आनंद लुटता येतो, तो म्हणजे बोटिंग रायडींग करता येते. तसेच खेळण्यासाठी देखील विविध खेळ आहेत आणि राहण्यासाठी टेन्ट, लंच डिनरसाठी उत्तम असं हॉटेल आहे. तर अजून अशा कुठल्या गोष्टी आहेत की जे इथे येऊन तुम्ही त्या गोष्टीचा आनंद घेऊ शकता. तर चला बघूयात हे कुठे आहे धरण.
I am Lalita. अहमदनगरवरून मी या ठिकाणी हे kasarsai dam पाहण्यासाठी ही सातवी वेळ आहे माझी. टू व्हीलरवर येते, मस्त एन्जॉय करते. छान पर्यटनाचं स्थळ आहे. एक दिवसाच्या सहलीसाठी फॅमिलीसोबत आपण कोणीही आलं तरी मनोरंजनही छान होतं आणि एकंदरीत ह्या निसर्ग सौंदर्याचा आस्वाद आपल्याला लुटता येतो. आजूबाजूला सगळे हॉटेल्स आहेत, जेवणासाठी इथे उत्तम सोय आहे. केळस हॉटेलसुद्धा खूप छान आहे आणि बोटिंग रायडिंग वगैरे पाहिले ते लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत फुल टू एन्जॉय आणि धमाल होतो. त्यामुळे ह्या निसर्गरम्य ठिकाणी येण्यासाठी प्रत्येकाला आवडतं, त्याप्रमाणे मलाही खूप आवडतं आणि माझी ही सातवी ते आठवी वेळ आहे. एक दिवस कुठेतरी विरंगुळा, त्या सर्व रोजच्या धकाधकीच्या कटकटीच्या जीवनात बाहेर पडण्यासाठी आम्ही आवर्जून ह्या स्थळाला भेट देतो आणि ही इतकं अप्रतिम निसर्ग सौंदर्य पाहून खरोखरच खूप छान वाटतं. लोभसवाणं दृश्य आहे, सगळीकडे ग्रीनरी आहे, सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत आणि त्यामध्ये हे निळाशार पाणी. त्यामुळे ह्या ठिकाणी आवर्जून भेटीसाठी यावं असं माझं मत आहे.
अगदी पुण्यापासूनही जवळ असलेलं असं हे ठिकाण आणि या ठिकाणाला भेट देण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. त्याच पद्धतीने इथे विविध गोष्टींचा आनंद देखील लुटता येतो. त्यामुळे जर तुम्ही कधी वीकेंडचा प्लॅन करत असाल तर या ठिकाणाला नक्की भेट देऊ शकता. पुण्याहून मी प्राची केदारी, News18 Marathi.